रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महिलांनी डोक्यावर पदर का घ्यावा यामागे अनेक शास्त्रीय कारणे आहेत, अनेक वैज्ञानिक कारणे आहेत, काही सांस्कृतिक कारणे आहेत. भारतीय परंपरा ही आहे की भारतीय स्त्रीने अंगभर कपडे घालावेत. त्यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. जर स्त्री अंगभर कपडे घालून राहिली तर तिच्या पातिव्रत्य धर्माचं पालन ती अगदी काटेकोरपणाने करू शकते. आमच्या इतिहासामध्ये अनेक स्त्रिया अशा होऊन गेल्या, आपल्या नियमांचं, पातिव्रत्य धर्माचं पालन करून त्यांनी महानतेचा संदेश जगाला दिलेला आहे. त्यापैकी एक होत्या जमदग्नी ऋषींच्या पत्नी, त्यांचं नाव आहे रेणुका माता. तर या रेणुका माता पतिव्रता होत्या. रोज सकाळी स्नानाला जायच्या आणि येताना आपल्या पतीच्या चरण प्रक्षालनासाठी म्हणजे चरणतीर्थ घेण्यासाठी पाणी घेऊन यायच्या. कशाचं? तर गंगेचं. रोज स्नानाला जाताना स्वतः आपल्यासोबत त्या एक भांडं न्यायच्या तांब्याचं. पण एके दिवशी असं झालं, ते भांडं काही त्यांनी नेलं नाही. तिथे गेल्यानंतर, स्नान केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, पाणी घेऊन जायचं आहे पण आपण भांडं तर आणलं नाही. मग त्यांनी त्या तीर्थराजालाच विनंती केली, मी जर खऱ्या अर्थाने पतिव्रता असेल, पतीची सेवा मनातून माझ्याकडून घडली असेल तर आज तुम्ही माझ्या पदरामध्येच पाणी द्या. तर तीर्थराजा प्रसन्न झाले आणि सांगितलं, हे माते, तुझा पातिव्रत्य धर्म खूप मोठा आहे, मी प्रसन्न आहे, तू पाणी घेऊन जा. आणि अगदी त्यांनी स्वतःच्या पदरामध्ये पाणी घरी घेऊन आल्या. तेव्हा जमदग्नी ऋषींना सुद्धा आश्चर्य वाटलं, पण त्यांना माहीत होतं माझी पत्नी ही पतिव्रता आहे. तर मला सांगायचं एकच, जर भारतीय स्त्रीने अंगभर वस्त्र परिधान केलं तर ती शोभून सुद्धा दिसते आणि तिच्या धर्माचं ती पालन करते, म्हणजेच तिचा पातिव्रत्य धर्मसुद्धा पूर्ण होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर लोकांची तिच्यावरती कुदृष्टीसुद्धा पडत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीने डोक्यावरती पदर घेतलाच पाहिजे. आता आधुनिक युगामध्ये पदरच राहिला नाही तर डोक्यावर कुठून घेणार अशी परिस्थिती आहे. म्हणजे महिला मंडळ सध्या काही तर अशा आहेत की साडीच नेसत नाहीत, पण कमीत कमी पूजा करताना, यज्ञ करताना, जप करताना किंवा कोणतंही धार्मिक कार्य करताना तरी आपण साडी नेसली पाहिजे आणि डोक्यावर पदर घेतला पाहिजे. त्यामागे सुद्धा काही कारणे आहेत.
हिंदू धर्मामध्ये डोके झाकणे हे आदराचं प्रतीक मानलं जातं. म्हणून देव या जगामध्ये सर्वापेक्षा मोठा आहे, म्हणून त्याला आपलं डोकं झाकून आदर दर्शवला जातो. त्यानंतर पूजा करताना व्यक्तीचे मन इकडे तिकडे भटकू नये म्हणून डोक्यावरती पदर घेण्याची प्रथा आहे. त्यानंतर नकारात्मक शक्ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपण डोक्यावरती पदर घेतला पाहिजे. काही लोक मानतात नकारात्मक ऊर्जा केसांमध्ये प्रवेश करू शकते, त्यामध्ये आपण पूजा करताना किंवा कोणतंही धार्मिक कार्य करताना किंवा जेवण करताना डोके झाकून जर आपण या क्रिया केल्या तर नकारात्मक ऊर्जापासून आपलं संरक्षण होत असतं. त्यानंतर पूजा करताना तुटलेले केस गळू नयेत म्हणून डोक्यावर पदर घेतला जातो. अनेक धर्मामध्ये डोक्यावरती पदर घेण्याची प्रथा आहे. अगदी जवळजवळ सर्वच धर्मामध्ये कमीत कमी पूजा करताना, धार्मिक कार्य करताना डोक्यावरती पदर घेतला जातो. आपण जी पूजा करत आहोत त्याचं फळ आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर डोक्यावरती पदर घ्यावाच लागतो. कारण उघड्या डोक्याने जर आपण सेवा केली, पूजा केली, जप केला तर ती जी ऊर्जा आहे ती वरच्यावर निघून जाते. म्हणून जेव्हा आपण डोक्यावर पदर घेऊन ही सेवा करत असतो तेव्हा ती ऊर्जा आपल्या शरीरामध्येच संरक्षित होत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जी स्त्री आपल्या डोक्यावर पदर घेत नाही तिच्या पतीचं आयुष्यसुद्धा कमी होत असतं असं शास्त्राचं प्रमाण आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी डोक्यावर पदर घेणं म्हणजेच हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे दररोज साडी नेसून डोक्यावर पदर घेणं हे महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा आपल्या वेळेनुसार जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा तरी हे कार्य आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.